रोहित सरांची हे पण मानसिक परिस्थिती पण नाहीये वरती जाण्याची,
हां
फर्स्ट टाइम आहे माझा trekking, म्हणून असं वाटतं मला विचित्र वाटतं थोडासा.
तर घाबरलेत ते वरती
हां
हा, घाबरले बोलू शकता तुम्ही.
गर्दी बघून आणि रेलिंग वगैरे एवढी सेफ्टी नाहीये त्यामुळे.
हां चल.
मित्रांनो, आम्ही
आता नेड्यासाठी आम्ही चाललो आहे. तर इथे काय साईडला रेलिंग वगैरे काय नाही आहे. वरती जाण्यासाठी गर्दी आहे, इथे नाही आहे.
हो. आणि
हां, मस्त वातावरण झालेलं आहे, एकदम थंडगार. पाऊस पडेल बहुतेक शक्यतो. काय हा प्रज्वल, काय बोलतोस? जरा कडाकडे चला. वातावरण एक नंबर झाले, भारी आहे.
सगळीकडे धुकं आलंय.
हां, जरा थंडगार वातावरण झाले. आम्ही बालेकिल्ल्याला जाणार होतो, पण रोहित मुलं जरा कॅन्सल करतो आम्ही, कारण की तो घाबरलाय.
हा, रोहित घाबरलाय, मानसिक परिस्थिती नाहीये त्याची.
हां,
माझं नाव काय टाका, तुम्ही जाऊन या, तसं काही नाही.
नाही नाही, आम्ही रोहितसाठी जात नाही.
आम्ही कॅन्सल केलं ते आणि आता मी इथे नेडायला जातोय.
हां
रोहित सरांची हे पण मानसिक परिस्थिती पण नाहीये वरती जाण्याची,
हां
फर्स्ट टाइम आहे माझा trekking, म्हणून असं वाटतं मला विचित्र वाटतं थोडासा.
तर घाबरलेत ते वरती
हां.
हा, घाबरले बोलू शकता तुम्ही.
गर्दी बघून आणि रेलिंग वगैरे एवढी सेफ्टी नाहीये त्यामुळे.
क्या म्हणते, क्या करने बोल रहे हैं?
करणे बोलणे नाही, बोल बच्चे नाही आपण कैसा रावस पटेल रख के रखे.
करके दिखाते, रख के ढकेल.
अच्छा,
हे करायला.
रात का दिन भूल गया लगता, रात भूल गया, <laughs> रात भूल गया बंटी है.
नहीं, रात को अजीब तेरे को उठा के लेके गया ऊपर.
खिंड हे का रे, गुफा वगैरे आहे काय?
हां, ते बघ गुफा आहे तिथे. त्या नेड्याजवळ आता आम्ही पोचतोच आहे. वातावरण बघा एकदम मस्त कडक झालंय.
ती पोरं दिसत का?
आम्ही तिकडून आलोय.
असं खालच्या.
सगळे आपले मित्रमंडळी येत आहेत, मस्त वातावरणाचा आनंद घेत आहेत. करणे काय ऐकत नाही, नुसतं फोनशिवाय तो.
मित्रांनो, आता बघू आता काय वातावरण खूप चांगलं आहे. आता मी तो फुल ओपन झालं, आता माइंड चेंज केला अजित सरांनी आमचा.
वातावरण मस्त
वातावरण बोलू शकतो तुम्ही, पाहू शकता पाठीमागे.
मस्त एकदम जबरदस्त झालंय, जबरदस्त.
आपले प्रज्वल सर थोडा काही
हा बरोबर.
मित्रांनो, आम्ही आलो वरती आता.
आता परतीच्या दिशेने चाललो आम्ही. खूप वेळ झालाय कारण की रिटर्न आता mumbai ला जायचंय. तर फिरायला खूप आहे, बघण्यासारखी खूप जागा आहे. काय बोलतो आकाश?
फिरायला भरपूर आहे, पण आमच्याकडे टाइम नव्हता.
टाइम नाही, टाइम नाही. आणि जो खालून ते वरपर्यंतचा जो ट्रॅक आहे,
आज जर उशिरा trekking सुरू केली, सकाळी जर trekking सुरू केली असती तर
हा
ये मोबाईल बघ, खाली वंडी, खाली बघ, खाली बघ.
ह्या टाइमपर्यंत प्रॉपर दुपारपर्यंत 12 वाजेपर्यंत प्रॉपर trekking झाली असती, पूर्ण गड पाहणं झालं असतं. जर trekking प्लॅन करत असाल तर लवकर या, सकाळी या, 6 वाजता trekking सुरू करा, 1 वाजेपर्यंत थकवा पण कमी होणार आहे.
पहाटे. बरं.
मजाच मजा.
आणि आता वातावरण कडक झालंय, मस्त आहे. चला मित्रांनो, आता आम्ही उतरलोय, परतीचा प्रवास चालू आहे. पुढे आपला रोहित करणे, प्रज्वल वडगावकर पुढे गेलाय. रस्ता आता मोकळा झालाय. आता इथून एकाच खाली थोडं पावसाळं वातावरण झालंय, थोडी हलकी दमछाक होते. बघूया आता एक तास, एक दीड तास अजून लागेल. खडखड रस्ता आहे, चाललेत पुढे आपले. मजा आली.
कसलं पोरगं पहिल्यांदा बघितलं.
आगे आगे मजा आली मित्रांनो. फक्त बालेकिल्ला करताना आला टाईम नाही, त्याच्यामुळे परत आता mumbai चा प्रवास करायचा आहे. चला आलो मित्रांनो आम्ही आता इथे, हे बघू शकता.
नीचे उतरने का.
हां देखते. हां हे साईड हे कडकडे चाला रे. हा खडखड रस्ता आहे, थोडी माती आहे तर घसरण्याची शक्यता आहे, तर जरा जपून.